विदर्भाची पंढरी म्हणून ओळखलं जाणाऱ्या बुलढाण्याच्या शेगाव इथल्या संत गजानन महाराजांचा आज एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन. संत गजानन महाराज पहिल्यांदा अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या फेब्रुवारी महिन्यात माघ कृष्ण पक्ष सप्तमीला शेगाव इथं दिसले होते. हा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून दरवर्षी राज्यभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. यानिमित्त राज्यभरातून लाखो भाविक शेगावमध्ये दाखल झाले आहेत. संत गजानन महाराज मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. सोबतच मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी सकाळपासूनच रीघ लावली असून महाराजांच्या दर्शनासाठी आज मंदिर चोवीस तास खुलं राहणार आहे. नागपूर इथल्या संत गजानन महाराज मंदिरातही सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. सकाळी महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात भजन कीर्तन करत शोभायात्राही काढण्यात आली. अनेक ठिकाणी आज महाप्रसादाचं देखील आयोजन केलं आहे.